स्वयंसेवक संघाचे मोहन भागवत, सरसंघचालक मोहन भागवत हे अतिशय विद्वान आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं व्यक्तिमत्व जरी असलं तरीही त्यांनी आता यावेळेस समाजामध्ये सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी एक पंचपरिवर्तन तत्वावर भर भर देण्याचं आवाहन स्वयंसेवकाला केलं आणि त्यांची ही भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. परंतु हे यांचे हे जे आहे हे केवळ बोलाचीच कडीन बोलाचाच भात जर असं असलं तर त्याचा काही परिणाम व्हायला नाही पाहिजे. कारण सरकारने हे स्वतः राबवण्यासाठी पंचपरिवर्तन हे राबवण्यासाठी अतिशय महत्त्वाचे कष्ट घेऊन त्यावर भर देऊन आणि हा गावागावात पोहोचवण्याचं हे जर काम त्यांनी केलं तर त्याला काहीतरी अर्थ होईल, अन्यथा ही बोलाचीच कडीन बोलाचाच भात असा प्रकार होऊ शकेल. तर हे पंचपरिवर्तन म्हणजे काय? पंच प प्र परिवर्तन म्हणजे कुटुंबाचं प्रबोधन करणं, सामाजिक समरसता एकत्र करणे, पर्यावरणाचं संरक्षण करणं, स्वदेशीचं जागरण करणं आणि नागरिकांचं काय कर्तव्य आहे, हे पाच जे तत्त्व आहेत या तत्वाचं त्यांनी एक सांगितलेले हे पंचपरिवर्तन, याच्यामध्ये परिवर्तन करायचं. अर्थात परिवर्तन करणं ही काय साधी आणि सोपी सहज अशी गोष्ट नाही आहे. कारण एक हे राष्ट्रीय स्वयंसेवक स संघाचं हे शताब्दी वर्ष आहे, म्हणजे यावर्षी शंभर वर्ष जवळजवळ झालेले आहेत आणि सामाजिक अभियान म्हणून संघ चांगली जरी वाटचाल करत असला तरीही येथे सर्वात महत्त्वाची गोष्ट की हा प्रकार मला तरी वाटते किंवा स आपल्या सर्वसामान्य लोकांच्या दृष्टिकोनातून हा अलिप्त असा प्रकार राहणार आहे. कारण जोपर्यंत सरकार यामध्ये भाग घेत नाही तोपर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कशा पद्धतीने हे काम करणार हे एक महत्त्वाचं आहे. तर त्यांनी काय सांगितलं, हे कसं कसं करता येईल, तर त्यांनी एक सांगितलं की एक अभियान त्यांनी सुरू केलेलं आहे आणि त्या अभियाना अंतर्गत वीस हजार कुटुंब मित्र केले जातील असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मग तसेच हे आपल्या महाराष्ट्रातील अनेक जे महाविद्यालय आहेत तिथे परिसंवाद घेतले जातील. तसेच इतर काही ठिकाणी मातृशक्ती संमेलनं घेतले जातील. तसंच नवदाम्पत्य संवाद आणि माता पिता पूजनासारख्या कार्यक्रमाचं आयोजन या शताब्दी वर्षामध्ये हे राष्ट्रीय स्वयंसंघाचे ते करत आहेत. आता यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट सर्वात की सर्वात जातीभेद हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आणि एकमेकाची रोटी बेटी व्यवहार तर करतच नाही, पण खाणं पिणं सुद्धा हा एक महत्त्वाचा. ही आपली रोटी स्वतःचं ताट असलं पाहिजे, स्वतःच खाल्लं पाहिजे. म्हणजे वरिष्ठ जातीपासून तर शेवटच्या जातीपर्यंत, अंत अंत्य जातीपर्यंत हे एकमेकाचं खात नाहीत. म्हणजे आज अतिशय ठरलेलं आहे. म्हणजे हे ह्या जातीचं त्या जातीमधले लोक खात नाही, त्या जातीमधले त्या जातीमध्ये त्या पंक्तीला बसत नाहीत. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट, रोटी बिटी हा व्यवहार फक्त काही जाती जाती फक्त आपापल्या जातीतच होतो, दुसऱ्या जातीत होत नाही. त्यानंतर प्रत्येकाचा पानवठा वेगळा आहे. विहिरी म्हणजे खेड्यामध्ये गेल्यानंतर हा या जातीचा पानवाठा, तो दुसऱ्या जातीचा पानवाठा. त्यानंतर एक मंदिर, मंदिरामध्ये अद्यापही काही लोकांना प्रवेश नाही आहे. एक मंदिर त्यांचं, हे जैनांचं मंदिर, हे यांचं मंदिर, हे त्यांचं मंदिर, हे म्हणजे विविध प्रकारे हा एक प्रकार झालेला आहे. त्यानंतर स्मशानभूमीच्या संदर्भामध्ये देखील विविध प्रकारचे एक एकत्रितपणा नाही आहे. प्रत्येकाच्या स्मशानभूम्याही वेगवेगळ्या आहेत. म्हणजे एकाच स्मशानभूमीमध्ये सगळं काही जाळलं पाहिजे असं काही नाही आहे. तर त्यांनी एक चांगलं विधान असं केलं आहे की समाजामध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी एक मंदिर सर्वांसाठी, एकच मंदिर, एक विहीर किंवा एक पाणवठा एका ठिकाणी नदी जर असेल तर, आणि एक स्मशानभूमी ही सर्वांनी वापरायची. मग त्याच्यामध्ये उच्च नीच उच्च नीचता किंवा जातीभेद करणं काही आवश्यक नाही आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे जर केलं समजा एक मंदिर, एक विहीर आणि एक स्मशानभूमी, हे जर आदर्श जर आपल्या गावामध्ये जर राबवले जातीपातीचा विचार सोडून, तर आपला सामाजिक जे सद्भावना आहे, सामाजिक एकी आहे, ती फार मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये वाढीस लागेल असंही त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यानिमित्त ते विविध द्या राज्याचे दौरे करीत आहेत. कोण? हे मोहन भागवत सर सं संचालक राष्ट्रीय स्वयंसे स्वयंसेवक संघाचे. तर आता हे समा सकारात्मक परिवर्तन घडलं घडलं तर हे घडवण्यासाठी सरकारचा त्यांना थोडासा पाठिंबा जर मिळाला आणि लोक यामध्ये जर जास्तीत जास्त सामील झाले तरच हे शक्य आहे, अन्यथा हे होत नाही आहे. कारण एक वरिष्ठ जाती, सवर्ण, त्यानंतर ओ बी सी, त्यानंतर दलित, त्याच्यानंतर विविध प्रकार हिंदू समाजाचे जे जाती आहेत, तर ह्या जाती अद्यापर्यंत वेगवेगळ्या चुलीत प्रत्येकाच्या असतात, प्रत्येकाचे ताटं वेगळे असतात, प्रत्येकाच्या पंक्ती वेगळ्या असतात, प्रत्येकाचे मंदिरे वेगवेगळे असतात आणि प्रत्येकाचं एक पानवठे वेगवेगळे असतात. बरेच मध्यंतरी बाबा आढावनी एक गाव एक पानवठा योजना सुरू केली होती. तिला त्यावेळेस बरा प्रतिसाद मिळाला आणि बाबा आढाव देखील त्यावेळेस फार मोठं नाव म्हणून प्रसिद्ध झालं होतं. त्यांनी थोडे प्रयत्न केले, पण एक गाव एक पानवठा पूर्ण अर्थाने अद्यापर्यंत झालेला नाही. त्यानंतर मंदिर प्रवेश. मंदिर प्रवेश जर म्हटलं तर मंदिरामध्ये अजूनही अस्पृश्य किंवा दलित लोकांना काही मोठमोठ्या मंदिरामध्ये अद्यापही काही प्रवेश दिला जात नाही आणि परत ही जात एकत्र येत नाहीत. हा एक भाग त्यामध्ये सर्वच झालेला आहे. तर राष्ट्रवाद आणि सामाजिक एकता ही जर आपल्याला यांचा पाया जर मजबूत करायचा असेल तर त्यांनी काय सांगितलं की सर्वांनी मिळून मोठे मोठे सण साजरे केले पाहिजेत. कारण आपले जे संस्कार आहेत ते संस्कार अतिशय चांगल्या पद्धतीचे आहेत. पण हे संस्काराचं जे मूल्य आहे ते असं कधी सांगत नाही की तुम्ही हे इकडच्या जातीला हीन लेखा, तिकडच्या जातील लोकांना पाणी पुरवठा पाण्यावर भरू देऊ नका, यांना प्रथमच यांची पंगत प्रथमच उठवा वगैरे. या ज्या बाबी आहेत ह्या अद्यापही खेडेगावामध्ये सर्वत्र चाललेल्या असतात. आणि सर्वात त्यांचं काय म्हटलेलं आहे की हे जे करायचं असेल तर त्याला एक महत्त्वाचं एकतर सांस्कृतिक मूल्य, परंपरा, नैतिक तत्व हे जे आपण जर पाळले आणि त्याच्यामधला जातीभेद जर काढला तर हा एकतेचा संदेश सहज जाण्यास काही हरकत नाही आहे. कारण प्रत्येकाच्या घरी समजा कुणी कुणाच्या घरी जाऊन जेवत नाही, कुणी कुणाच्या घरी पाणीसुद्धा पित नाही, तर असा एक प्रकार आहे. तर राष्ट्रवादाने सामाजिक एकतेचा पाया मजबूत करण्यासाठी जरी आपण सण साजरे करत असलो तरी आ एकत्रपणेच अद्यापर्यंत कुठले उत्सव, सण किंवा व्रत हे केले जात नाहीत. म्हणून त्यांनी काय सांगितलं, संघाचे जे आता हे दोन वीस हजार कुटुंब हे स सदस्य आहेत यांनी सर्व घटकापर्यंत पोहोचून त्यांना घरी आमंत्रित करण्यास सांगितलेलं आहे. विचार उच्च आहेत, व्यवस्थित आहेत, सगळं काही आहेत. मोहन भागवताचं पहिल्यांदा एक अभिनंदन करावं. पण हे कपोलकल्पित ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्ही कशा पद्धतीने अवलंबणार आणि कशा पद्धतीने तुम्ही याच्यावर विचार करणार आणि सरकार तुम्हाला कितपत साथ देणार हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हे सगळ्या हेच असा कायदे केले तर चालेल. एक तर तुम्ही जाती नष्ट करा, जाती कमीत कमी कागो कागदोपत्री जाती नष्ट करा एक. त्यानंतर दुसरी गोष्ट, ही मंदिर किंवा हे एक विहीर किंवा स्मशानभूमी ही सर्वांसाठी उपलब्ध राहील अशा पाट्या लावा प्रत्येक ठिकाणी, तसे कायदे करा. ते केलं आणि तसं तुम्ही मोदी सरकारला सांगून ह्या तुमचं जे सामाजिक परिवर्तन करण्याचं जे काम आहे ते जर केलं आणि त्यामधून एकता तुम्ही निर्माण करण्याचा जो प्रयत्न केलात, सका समाजामध्ये सकारात्मक बदलण्याचा प्रयत्न केला तर तो यशस्वी होऊ शकतो. अन्यथा हे सगळंच निव्वळ आपलं शताब्दी महोत्सवानिमित्त काहीतरी श- मोठे उच्च तत्व बोलायचे आणि प्रत्यक्ष वागणूक वेगळीच असायची असं व्हायचं आणि त्यामधून काही साध्य होणार नाही अशी एक व्यवस्था होणार होईल. तर तुम्ही पहिल्यांदा कागदोपत्री जाती नष्ट करा, पहिली गोष्ट. त्यानंतर कायद्यानुसार प्रत्येक मंदिरं, प्रत्येक विहीर आणि प्रत्येक स्मशानभूमीवर अशा एक पाट्या लावा, येथे सर्वांना मुक्त प्रवेश आहे, यामध्ये कोणतीही उच्च निश्चिता नाही. तेव्हा हे तुमचं सहज साध्य जाईल. तर मोहन भागवत हे सर संघ संघचालक आहेत, यांना एवढी एकच विनंती की हे सरकारच्या माध्यमातून करण्यासाठी आपण करावे आणि तशा पद्धतीचे कायदेही परत करणे अत्यंत आवश्यक आहे, हे आपणास सांगावे लागत आहे. तर या आमचं A T M new world channel, या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या चॅनलमधून जास्तीत जास्त तुमच्या कॉमेंट काय येतील त्या करा आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.